जनसंवाद कुटुंबाचा,कुटुंबासाठीचा!भंडारा गोंदिया लोकसभा,तुमसर, मोहाडी विधानसभा. महाराष्ट्र हिताचा निर्धार केल्यावर आता माघार नाही या निश्चयाने महाराष्ट्रभर कुटुंब संवाद साधत असताना संघटनेला आणि आपल्या पक्षप्रमुख माननीय श्री उद्धव साहेब ठाकरे या कणखर नेतृत्वाला प्रचंड प्रेम आणि आशीर्वाद मिळत आहेत. आज देशात येऊ घातलेल्या हुकुमशाहीवर भाष्य करत यावेळी मतदान करताना चुकू नका ही भावनिक साथ सहसंपर्क प्रमुख तथा माजी सभापती जिल्हा परिषद भंडारा नरेश भाऊ डहारे, सुधाकर कारेमोरे, भंडारा जिल्हा समन्वयक दीपक गजभिये, भंडारा विधानसभा उपजिल्हाप्रमुख शेखर कोतपल्लीवार, माजी उपजिल्हाप्रमुख तालुका प्रमुख विजय भाऊ राणे, युवासेना तालुका प्रमुख पवन खवास उपस्थितांना घातली. येणाऱ्या निवडणुकीत सत्याचं, न्यायाचं आणि निष्ठेचं राज्य आणण्याच्या निर्धाराने मतदान करण्याचं आवाहनही यावेळी त्यांनी केलं. Vruttveg News साठी भंडाराहून प्रतिनिधी अक्षय बेलखेडे.